बातमीकडे वळतोय. केंद्रीय तपास संस्थेनं ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर narendra dabholkar यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वीरेंद्रसिंह तावडे यांच्या जामिनाला मुंबई उच्च न्यायालयात विरोध केलाय. याबाबत सीबीआयनं आपली सविस्तर भूमिका सांगणारं प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. यात त्यांनी म्हटलंय की आरोपी तावडेनेच दाभोलकर हत्येचा कट रचला आणि हत्येकरता शार्प शूटरला सुपारी दिली. तो समाजासाठी धोका आहे. तसंच या प्रकरणातील अनेक तपशील न्यायालयासमोर ठेवण्यात आले. या गुन्ह्यातून आरोपींनी सनातन संस्था आणि हिंदू जनजागृती संस्थेला न आवडणाऱ्या गोष्टींवर क्रूरपणे उत्तर दिलं जाईल असा संदेश दिला होता. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे यांना अधिक विचारूया. अजित, काय अपडेट?
सुवर्णा, वीरेंद्रसिंग तावडे हा जो आरोपी आहे तो narendra dabholkar त्याच पद्धतीनं कलबुर्गी यांच्या हत्येमध्ये प्रमुख सहभाग आहे, या आरोपाखाली अटक आहे. याने मुंबई उच्च न्यायालयामध्ये जामिनाकरता अर्ज केला होता. या जामिनाच्या अर्जाला केंद्रीय तपास यंत्रणेने विरोध केलेला आहे, कारण का ज्या गोष्टी तपासामध्ये समोर आलेल्या आहेत त्याच पद्धतीनं वीरेंद्रसिंग तावडे याने जे काही वक्तव्य केले होते जाहीरपणे त्याचा उल्लेख सीबीआयने केलेला आहे. उदाहरणार्थ जवळपास पंधरा हजार लोकांची आर्मी उभी करा गावठी कट्टे घेऊन, कारण का हिंदू विरोधी किंवा सनातन विरोधी जी लोक आहेत त्यांचा खात्मा आपल्याला करायचा आहे. याचबरोबरीनं बँका लुटणा हत्यारांचा कारखाना तयार करण्याकरता बँका लुटण्याचा पर्यायाचं समर्थन देखील वीरेंद्रसिंग तावडे यांनी केलं होतं. म्हणजे एकंदर जी विचारसरणी वीरेंद्र तावडेची आहे ती विचारसरणी जर त्याने अंमलात आणायचं ठरवलं आणि त्याला जर जामीन दिला आणि तो जर जामिनावर बाहेर आला तर तो समाजाकरता फार मोठा धोका निर्माण होईल, असा विरोध जो आहे तो केंद्रीय तपास यंत्रणा म्हणजे सीबीआयनं केलेला आहे. आता ह्या विरोधाला मुंबई उच्च न्यायालय कसं घेतं आणि त्याला जामीन देतं का हे देखील पाहावं लागेल.
हम्म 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 नक्की, धन्यवाद अजित माहिती दिल्याबद्दल. संजय पांडेंसंदर्भातली बातमी आहे. संजय पांडे यांचं महासंचालक पद धोक्यात आलेलं आहे. संजय पांडेंना हटवण्याकरता जनहित याचिका करण्यात आली आहे अशी माहिती समोर येते. पोलीस महासंचालक संजय पांडे सरकारचे लाडके अधिकारी आहेत का असा प्रश्न कोर्टाकडून विचारला गेला. मुख्य न्यायाधीश दीपंकर दत्ता यांनी राज्य सरकारला हा खडा सवाल केला. कोर्टानं कडक भूमिका घेतलेली आहे. ॲडव्होकेट जनरल आशुतोष कुंभकोणी यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत.